नमस्कार मित्रांनो, ज्यावेळेस आपली आवडती व्यक्ती आपल्याला बोलताना बदलते त्यावेळेस समजून जायचं आपल्या आवडत्या व्यक्तीला आपल्यापेक्षाही कोणतरी चांगलं बोलतंय किंवा त्या व्यक्तीला आता आपली गरज नाही. तुमच्यावर जर कोणी प्रेम करत असेल तर ती व्यक्ती तुमच्यावर खरोखर प्रेम करते की प्रेम करण्याचं खोटं नाटक करते हे पहिले तपासून घ्या आणि मगच आपलं प्रेम व्यक्त करा, नाहीतर करू नका. धोका हा मिळतोच. विचार करून प्रेम करा, पण प्रेम करून विचार करू नका. जिवंतपणी नातं जपा, मेल्यानंतर रडून ते परत मिळवता येत नाही. आज आपण अशीच एक लव्ह स्टोरी बघणार आहोत. एक मुलगा जो एका मुलगीवर जीवापाड प्रेम करतो, पण त्याला शेवटी धोकाच मिळतो. एक मिडल क्लास फॅमिलीमधील मुलगा, त्याला शिकून स्वतःच्या पायावर उभे राहायचे असते, पण त्याला शिकण्यासाठी त्याच्याकडे पैसे नसतात, म्हणून तर तो जॉब करत शिकत असतो. जॉब करत शिक्षण पूर्ण करणे हे किती अवघड असतं हे तुम्हालासुद्धा माहिती आहे. तो दिवसभर जॉबला जायचा आणि रात्री टेरेसवर बसून अभ्यास करायचा. तो दररोज अभ्यास करत असताना रात्रीच्या वेळेस त्याला समोरच्या टेरेसवर असणारी एक मुलगी दररोज बघायची, पण ही गोष्ट त्याला माहीतच नव्हती. कितीतरी दिवस जातात, तो दररोज अभ्यास करायचा आणि ती मुलगी त्याला दररोज बघायची. एक दिवस त्याचं लक्ष त्या मुलगीकडे जातं. तो काहीच न बोलता गप्पा अभ्यास करत असतो. असेच बरेच दिवस निघून जातात. एक दिवस असं होतं की त्या मुलगीला एक क्वेश्चन येतच नसतो, म्हणून ती त्याला आवाज देते, प्लीज मला एका क्वेश्चनचं ॲन्सर हवं आहे, तू मला मदत करशील का? तो बोलतो, काय झालं, काय प्रॉब्लेम आहे, दाखव मला, मी तुला उत्तर देतो. त्यानंतर ती आपला प्रॉब्लेम, तो प्रश्न त्याला दाखवते. त्यानंतर तो एका चुटकीत तो प्रश्न सोडवतो. तो खूप हुशार असतो. त्या दिवशी ते दोघे पण पहिल्यांदा बोलतात. ती दररोज रात्रीच्या वेळेस तो अभ्यासाला जेव्हा बसायचा त्यावेळेस ती टेरेसवर येऊन इकडे तिकडे गप्पच फिरत राहायची. त्याचे लक्ष वेधून घेण्याचा प्रयत्न करायची. हळूहळू त्या दोघांच्यामध्ये खूप चांगली मैत्री होते. दररोज ते रात्री एकमेकांशी बोलत राहायचे, बराच वेळ गप्पा मारायचे. बराच वेळा तो तिला प्रत्येक गोष्टीत मदत करत असायचा. केव्हाही तिला कसलाही जरी प्रॉब्लेम आला तरी तो एका फोन कॉलवर हजर व्हायचा. जेव्हा जेव्हा तिला पैशाचा प्रॉब्लेम असायचा तेव्हा तो आपल्या साठलेल्या पैशातून तिला तो पैसे द्यायचा. हळूहळू त्याला ती खूप आवडू लागली होती. त्याच्या मनात येतं की आता आपण आपलं प्रेम व्यक्त केलं पाहिजे.
पण त्याच्या मनात एक भीतीसुद्धा असते की जर मी प्रेम व्यक्त केलं आणि तिने जर आपली मैत्री तोडली तर? म्हणून तो एक वर्ष जवळजवळ गप्पच राहतो, तिला काहीच सांगत नाही. जेव्हा ते दोघे पण बाहेर फिरायला जातात त्यावेळेस तो तिला सांगतो की मला तू खूप आवडते, माझं तुझ्यावर खूप प्रेम आहे, काय तुझं माझ्यावर प्रेम आहे का? ती कोणताही मागचा पुढचा विचार न करता सांगते की मलासुद्धा तू खूप आवडतोस, माझंसुद्धा तुझ्यावर खूप प्रेम आहे. त्याला हे तिच्या तोंडातून हे शब्द ऐकून एवढा आनंद होतो की त्याचा आनंद गगनात मावत नाही. दोघे पण एका हॉटेलमध्ये जातात, मस्त खातात पितात आणि फिरून घरी येतात. त्याची परीक्षा जवळ येत असते, तो अभ्यासाला वेळ देऊ शकत नव्हता, म्हणून त्याला आपला जॉब सोडावा लागतो. संपूर्ण वेळ तो आपल्या अभ्यासाला देत होता. जॉब सोडल्यामुळे त्याच्याकडचे पैसेसुद्धा संपत आले होते. एक दिवस तिला पैसे पाहिजे असतात, ती येऊन त्याच्याकडे पैसे मागते. त्यावेळेस तो बोलतो की माझ्याकडचे पैसे संपत आले आहेत, फक्त माझ्याकडे शंभर रुपये उरले आहेत, आणखी काहीच पैसे नाही आहेत. हे ऐकल्यानंतर तिला खूप राग येतो आणि ती रागाने तिथून निघून जाते. एक दिवस तिला बघण्यासाठी स्थळ येतं, त्यावेळेस ती लग्नासाठी तयार होते. हे जेव्हा त्याला समजतं तेव्हा त्याच्या पायाखालची जमीन सरकते. तो रात्र होण्याची वाट बघत असतो. जेव्हा रात्र होते तेव्हा ती टेरेसवर येते. त्यावेळेस तो तिला विचारतो, तू लग्न करते आहेस, पण तुझं माझ्यावर प्रेम आहे ना? मग तू लग्न का करायला लागली आहेस? थोडे दिवस थांब, माझी एवढी परीक्षा होऊन जाऊ दे, मग आपण दोघं पण लग्न करू. मी दुसरा जॉब शोधतो. लग्नानंतर आपण दोघे पण सुखाचा संसार करूया. तुला कशाची सुद्धा कमी पडणार नाही, पण प्लीज तू हे लग्न करू नको. तुझं माझ्यावर प्रेम असताना तू दुसऱ्याशी लग्नच करायला तयार तरी कशी झालीस? तो तिचा हात धरतो आणि तिला विनवण्या करत असताना ती त्याचा हात झटकते आणि बोलते, माझं तुझ्यावर केव्हाच प्रेम नव्हतं. मला जो मुलगा बघायला आला आहे तो खूप पैसेवान आहे, त्याच्याकडे गाडी, बंगला भरपूर काही आहे आणि मोठा बिझनेसमॅन आहे. मला त्याच्याशीच लग्न करायचं आहे. तुझ्याकडे का आहे? असा ती प्रश्न त्याला विचारते. तिचं हे बोलणं ऐकून तो आश्चर्यचकित होतो. त्याला काही समजतच नाही की काय बोलावे. हिने आजवर माझ्यावर प्रेम केलं की माझ्या पैशांवर प्रेम केलं हे त्याला समजतच नाही.
मी परीक्षेसाठी जॉब सोडला म्हणून हिने माझी साथ सोडली आणि दुसरा पैसेवान मुलगा पाहिला. हे सगळं काही त्याला सहनच होत नाही. तो तिथूनच काही न बोलता गप्पच खाली जातो. काही दिवसावरच तिचं लग्न असतं आणि त्याचीही काही दिवसांवरच परीक्षा असते. चुकला. तो परीक्षेचा मन लावून अभ्यास करतो आणि परीक्षेत पास होतो. तिचंही त्याच्या डोळ्यासमोर लग्न होतं. तो काहीसुद्धा बोलत नाही, फक्त लग्न बघत राहतो. त्याला तिचा खूप राग येत असतो, पण तो काहीसुद्धा करत नाही, कारण त्याला फक्त एवढेच पाहिजे होतं की ती कुठेही राहू दे पण सुखी राहू दे. असेच बरेच दिवस निघून जातात आणि त्यानंतर तो एका चांगल्या कंपनीत जॉबला लागतो. तिथे त्याला गाडी, बंगला सगळं काही मिळतं, पण त्याच्या मनात एक खंत मात्र नेहमीच राहते की माझ्याकडे पैसा, गाडी, बंगला नव्हता, त्यामुळे ती मला सोडून गेली. एक दिवस ती त्याला मार्केटमध्ये भेटते. त्यावेळेस तो तिच्याकडे बघतच राहतो. तिचंसुद्धा त्याच्याकडे लक्ष जातं आणि तिला आश्चर्य होतं की ज्याच्याकडे आपण पैसे नाहीत म्हणून त्याला आपण सोडलं, आज त्याच्याकडे सगळं काही आहे. मी जर त्यावेळेस त्याला साथ दिली असती तर मी त्याच्यासोबत असते. दोघे पण एकमेकांसमोर येतात. त्यावेळेस त्याला काही बोलावे हे समजतच नाही. ती त्याला बोलते की मला माफ कर, मी तुला धोका दिला. तेव्हा त्याला तिचा एवढा राग येतो की तिच्यावर तो ओरडतो आणि म्हणतो, तू माझ्यावर कधी खरं प्रेम केलं नाहीस, तू फक्त माझ्याकडचा पैसा पाहिला होतास, तुला माझ्याकडचे पैसे हवे होते म्हणून तू माझ्याशी प्रेमाचं नाटक केलं, आणखी काहीच नाही. म्हणून तर मी जॉब सोडला, म्हणून तू दुसऱ्या मुलग्याशी लग्न केलेस. तुझं माझ्यावर कधी खरं प्रेम नव्हतं आणि कधी असणारही नाही, असं बोलून तो तिथून निघून जातो. आशा करते की मित्रांनो, तुम्हीसुद्धा जेव्हा कधी कुणावर प्रेम कराल तेव्हा त्या व्यक्तीचे तुमच्यावर खरं प्रेम आहे की नाही हे पहिला तपासून घ्या. माहिती आहे की प्रेम हे आंधळं असतं, पण प्रेमात एवढंसुद्धा आंधळं होऊ नका की तुमचा फक्त विश्वासघातच होईल आणि तुमच्या वाट्याला दुःख असेल आणि ती व्यक्ती आनंदात आपलं आयुष्य जगेल. मित्रांनो, कशी वाटली तुम्हाला आजची ही कहाणी? आवडली असेल तर नक्की लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. चॅनेलवर नवीन असाल तर सबस्क्राईबसुद्धा करा. भेटूया पुढच्या कहाणीमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.